तर हॅलो मित्रांनो, आज आपला पहिला ब्लॉग आहे, त्याच्यामुळे आहे ना तुम्हाला एक सीन दाखवतो, थांबा.
नाही नाही, बाजूला आहे.
हे आपली ब्लॉग टीम आहे गाईज, सगळेजण बघा, हे आपली ब्लॉगची. तर आपण इथून आता निघणार आहोत. तुम्हाला आज काहीतरी
नवीन.
काहीतरी नवीन दाखवणार आहोत आम्ही. अरे मला सांगू नको, सगळं काय कळतेस. आज आम्ही आहे ना तुम्हाला, तुम्ही Vatwaghul बघले असेल, पण आम्ही तुम्हाला आज ना दिवसामध्ये दाखवणार आहोत Vatwaghul.
साईडला गाडी.
काय म्हणता मित्रांनो?
गाडी आली.
तेव्हा गाडीवाला आला ना, हे आले सगळेजण याला, हे आले ना अशा गाडीवाला, मी सांगायलो. हे बघा यांना, हे माझे मित्र आहेत, हे आहे ना कामाच्या टाइमला येत नाहीत कधी, पण असं व्हिडिओ वगैरे काढायचं म्हणलं तर येतात. आणि एक सांगू का, मला आहे ना मराठी पण येत नाही, तर पण मी शुद्ध बोलण्याचा प्रयत्न करायलो. आणि हे मी हे फर्स्ट ब्लॉग आहे माझा.
चिंता आहे की
रे शांत बसा.
आणि हे ना आमची गल्ली आहे सरस्वती नगर धर्माबाद. हे बघा त्या साईडला बाळापूर आता दिसेल की नाही की ते माहित नाही, पण या साईडला आमची गल्ली दिसणार. तर आमचे फर्स्ट टाइम आहे ना ब्लॉग, म्हणून आमचे मित्र आहे ना कसे दाता करत आहेत बघा. आणि हे सतीश जमदाडे एडिटर आमचे, सम्यक भद्रे आणि स्वतः साईराज गाडेकर, सल्यूट. आणि हे आमचे भाऊ श्रीकांत जमदाडे, हे ना आज आलेले आहेत ब्लॉग मध्ये, थोडं चांगले, त्याच्यापेक्षा चांगले माणूस हे आहे यश कांबळे.
आमचे
सच्चा सच्चा.
दिसायला की बघा.
हे आमचे बिल्डर आमच्या गँग मधले Harsh
थांब.
Sachin Pujekar, don of the.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आम्ही आलेलो आहोत आता. आपल्याला जिथे जायचं आहे ना ते चालतच जायचं आहे, कारण आमच्याकडे कोणाकडेच गाडी नाही. थोडं तुमचं सपोर्ट भेटलं तर ते पण घेणार आम्ही. हे बघा आमची गल्ली. आम्ही लहानपणी या साईडला ना क्रिकेट खेळायचो. तर गायज आम्ही आलेलो आहोत आमच्या रेल्वे स्टेशन जवळ धर्माबादच्या, धर्माबाद. ते बघा तुम्हाला त्या साईडला दिसेल,
पायावर टोकलं.
त्या साईडला दिसेल. हे जे आयडिया आम्ही काल कसं आम्ही एक रील काढत होतो, त्या रील मध्ये ना आम्ही तिकडे ते थोडं वेगळी रील होती, म्हणजे हसा कॉमेडी सीन.
ट्रेन आली.
तर आम्ही त्या साईडला गेल्याच्या नंतर तिथं वेगळा सीन झाला, ते तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही चाललो त्या साईडला.
ट्रेनची शूट घेऊन टाकली.
तर हे बघा काय जे आमच्या धर्माबादचं रेल्वे ट्रॅक, हे या साईडतून, तर हे या साईडचं आता हे स्टेशन कडे येतं.
चप्पल
आणि इकडे बाळापूर, जिकडे जिकडे म्हणलं तिकडे जाऊ शकता तुम्ही. हे बघा आमचे मित्रमंडळी.
धोकादायक.
तर गाईज, आम्ही आलेलो आहे आमच्या धर्माबादच्या पार्टीजवळ.
समोर बघ बे.
हे बघा, आमच्या बॅक साईडला जे ट्रॅकवर आहे ना, या साईड कडून पण ट्रेन यायली आणि या साईड कडून पण ट्रेन यायली आणि आम्ही मधात आहोत.
ट्रेन आली पण.
समोर बघ, लांबून जाशील तिकडे.
बघा, आवाज देत आहे रेड अलर्ट.
धर्माबाद दाखवू की बे?
तर गाईज, हे बघा आमच्या धर्माबादची पार्टी.
ए.
एक राऊंड दे मग सोन्या आला.
आता मी ट्रेनवाल्याला मागत होतो एक राऊंड, पण ते आता विसरून गेला असेल. माझा लहानपणीचा मित्र होता तो. हे बघा, ट्रेन पण येत आहे.
मी म्हणतो सोन्या, थांब, मी म्हणतो.
रे.
माझा मित्र म्हणाला की मी म्हणल म्हणून. तुम्हाला जवळून दाखवत होतो गॅस, पण ट्रेन मलाच भीती वाटते ट्रेन जवळ थांबायची.
त्याच्या मार झाला गोपी.
तर गाईज, ह्याच सीनवर ट्रेन पण आलेली आहे जवळ. हे बघा. सगळे मित्र आमच्या मित्रांनो, आम्ही आहे ना आता, हे बघा ट्रेन चालूच आहे. आम्ही आता ट्रेनवाल्याला भेटायला जाणार आहोत आता सरळ. हे बघा, आम्ही चालत चालत एवढे जण, सगळे जण आमच्या मागे मागे. अरे हळू अरे भाई. समोरून आणखी एक ट्रेन येत आहे. तर आम्ही आलेलो आहोत ट्रेनच्या ड्रायव्हर जवळ. आता ते आम्हाला काय फोन लावतील, ते मला नाही आमचं आहे. हे बघा ट्रेनच्या फ्रंट साईड. आता आम्ही सरळ तुम्हाला जे दाखवणार होतो आणि आम्ही त्या त्या साईडहून जाणार आहोत ज्या साईडला कोणी गेलेलं नाही आतापर्यंत. म्हणजे जास्त जास्त करून तर त्या साईडला कोणी जात नाहीत, कारण की ते पुरं लॉक केलेलं एरिया आहे त्या साईडचं. पण आम्ही कोणाला भीत नाही, जिथं कोणी जात नाहीत ना आम्ही तिथे जातो. तर आमच्या धर्माबादला ना ट्रेन येतच राहतात, म्हणजे जसे बस असतात ना त्या टाईपचे. बघा, आता या साईडला आणखी एक ट्रेन आली.
दिनों का आता है एक बार आके चला जाता है.
आता आहे ना माझ्या मित्राला गुज्जरची आठवण आली वाटते ना, मेला गाणं म्हणायला. पिक्चर बघलाच असेल तुम्ही. तर आम्ही आलो होते, हे बघा आमच्या धर्माबादचं ब्रिज पण बनायला या साईडला दिसत असेल बहुतेक तुम्हाला.
चला मला
त्याच तर आम्ही आलेलो आहोत.
आपल्या
गल्ली दाखव.
आमची गल्ली आता तुम्हाला हे बघा दिसत दिसत असेल. थोडं दूर आहे पण दिसते बघल्या.
ए बुल्ला ट्रेन आली, जल्दी जल्दी चल.
ए समोर आणखी एक ट्रेन आहे, पण ही ट्रेन सर्व्हिस ट्रेन आहे, पण हिला सायरन का लावलेला आहे हो रे?
आता सुट्टी
काय अंधारात दिसत नसेल ना आमच्या मित्रांसारखे. हे बघा आमचे मित्र पण अशा दिसणार बरं. आता इथून आता खाली उतरणार आहोत आम्ही.
इथंच आहे रस्ता.
आता इथून उतरता वेळेस मजा येईल बघा. थोडं खालच्या साईडला जायचं आम्हाला. फक्त आहे ना आम्ही सगळे येऊ शकतो. आमचा एक, अरे हळू अरे भाई.
चिंटा घे, चिंटा घे.
इथं आम्हाला एक आमचा एक मित्र आहे, थोडं त्याला वेळ लागते खाली यायला.
चिंटाच घे. चिंटा.
अरे भाई सरका सरका. तर आम्ही इथं आलेलो, हे पूर्ण एरिया ना
गंजे तिथं आहे.
नाही बे.
हा इकडे या झाडात.
सगळे इथं चाललंय.
भाऊ सिगरेट भेटली होती यांना.
हे आता आमचे मित्र आम्ही ज्या एरियात जाणार आहोत ना त्या एरियामध्ये गेट लावलेला आहे, पण त्याला तिथं काम करतात ते काका काढू देणार होते नाही ते, त्यामुळे हे बघा आम्ही इथं आलेलो आहोत. इथं गेट लावलेला आहे, ज्या एरियात आम्हाला जायचं आहे त्या एरियात गेट लावलेला आहे. आम्ही दुसऱ्या एरियामध्ये चाललोय शेतानं. अबे लई चिखल आहे इकडं, त्या साईडनं नसेल बघ बहुतेक.
चल नाही त्याच्यावर.
आम्ही ना काल ते तुम्हाला म्हणू ना दिवसा वटवाघूळ दाखवल म्हणून, पण ते कसं आम्ही ज्या साईडला काल गेलो होतो रील काढाय त्या साईडला आम्ही एकदम झाडाखाली गेलतो ते सगळे म्हणजे सगळे पक्षी ते गोट वागून उठले आणि आमचे 2-3 मित्र तर पळून गेले त्याला बघून चावतील म्हणून. <laughs> हेच आहे ते दोघं. <laughs> आज ना आम्ही जास्त पोरं घेऊन आलेलो सोबत.
सगळेजण पळावा असं.
आज काल हे दोघं पळले होते, आज हे सगळे पळतील.
हा, सगळे.
आणि काल आम्ही येताना ते काका काल पण गेट काढून दिले नव्हते, त्यामुळे आम्ही ना इथून रस्ता केलेला जायला. हे बघा डायरेक्ट जाळी तोडून,
चलो. तिकडून जाऊ आम्ही इथून चल. त्याला चलता येत नाही. कोणाला नसलं.
डायरेक्ट जाळी तोडून. आता बघा काही जण इथून जातील आणि काही जण इथून जात आहेत नाही. हे बघा वरून गेलेलं एकला.
ठीक आहे.
आता आमच्या चिंटू भाऊला या साईडला जाता येईल तर त्या साईडला जाईल त्यांना, पण आम्ही सगळे इथूनच जाणार आहोत. अरे जा लवकर लवकर.
ये चिंटू भावाला घेऊन ये तुझी.
चप्पल घेईन.
हे बघा, हे पूर्ण एरिया.
चिंटा जाय तर चिंटा तिथून उडो काढ पार.
आता मी पण जाणार आहे याच्यावरून. अरे पकडा रे. ऍक्सिडेंट वगैरे झालो.